गाईस, पुन्हा एकदा तुमचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज आहेत आपले भाद्रपदातले गणपती. तर आमच्या घरी गणपती बाप्पा आलेले आहे बघा, पूजा वगैरे झालेली आहे.
तुझ्या मम्मीचं दाखव.
सो सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आजचा पहिला दिवस आहे, आम्ही आमच्या गावाला आलेलो आहे. तर गावी गणपती असतो आमच्या. तर बघू शकता आमच्या घरी बाप्पाचं आगमन झालेलं आहे, तुम्हाला दाखवतो मी. सो फ्रेंड्स, हे आम्ही डेकोरेशन केलेलं आहे घरी मस्तपैकी.
चला उठा.
ते सगळ्यांचं फोटो सेशन वगैरे चाललेलं आहे. ही आमची पाटील फॅमिली आहे. सो फ्रेंड्स, हा व्हिडिओ मी ब्लॉग स्टार्ट करायच्या आधीच शूट केलेला आहे. तर कारण की सकाळी सकाळी मला काही ब्लॉग स्टार्ट करता आला नाही, कारण घरी खूप गडबड होती. रात्री आम्हाला सर्वांना गावी पोचायला लेट झालं. त्यानंतर दोन ते तीन अडीच वाजेपर्यंत डेकोरेशन वगैरे आणि मग पुढे सकाळी उठून पुन्हा बाकीची तयारी आणि थोडंफार राहिलेलं डेकोरेशन वगैरे. मग गणपती बाप्पाला आणलं घरी आणि मग पूजेची मांडणी वगैरे. तर आमच्याकडे गावी गुरुजी म्हणजे भटजी वगैरे येत नाही, पण जसं मला जमतं आणि जे मला माहिती आहे त्या हिशोबाने मी घरच्या घरीच पूजन करून घेतो बाप्पाचं. आणि दरवर्षी असं पहिल्यापासून म्हणजे पूर्वापार आमच्याकडे बोलवलेच जात नाहीत गुरुजी. जसं मला माय जेव्हा समजायला लागलं तेव्हापासून मी माझ्या जसं जमतं तसं मी पूजन करून घेतो. तर इथे आमचं नवसाचं दरवेळेस तोरण वगैरे असतं, ते मी पूजा करून बाप्पाला दाखवून वगैरे घेतलेलं आहे आणि पूजा वगैरे केली. तर इथे सर्वांनी मिठाई आणलेली आहे, तिचे भोग वगैरे म्हणजे नैवेद्य लावून घेतलेलं आहे. तिथे पूजा करून मी आता नैवेद्य वगैरे दाखवून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आम्ही दरवेळेस आमच्या घरातल्या गणपती बाप्पाची आरती झाली की आमच्या कुटुंबदारांमध्ये जे आजूबाजूला घरं आहेत, पाच सहा गणपती आहेत जे आमचे घरचे, ते आम्ही दरवेळेस पाया पडून येतो आणि मगच आम्ही उपवास सोडतो गणपतीचा, जो पहिल्या दिवशी पकडला जातो तो चतुर्थीचा. तर इथे आधी मी सर्व आमच्या घरची पूजा वगैरे उरकून घेतलेली आहे. तर त्यानंतर आमचे जिथे म्हणजे कुळदैवत आहेत घराण्याचे, पाटील कुटुंबियांचे गावी, जिथे आम्ही मोठं घर म्हणजे जुनं घर आहे जे सर्व पहिला एकत्र राहायचे, तिकडेसुद्धा गणपती आणि गौरी असते. तर तिकडे जाऊन आम्ही पाया पडून आलो, कुळदेवतेचं पण दर्शन वगैरे घेतलेलं आहे. गाईज, आम्ही गणपतीसाठी दरवर्षी गावी येतो, पहिल्या दिवशी दुसऱ्या दिवशी आमच्या घरी गणपती असतो पाच दिवसाचा. तर इथे बघू शकता मस्त आमच्या गावचं, तर इथे आमचं घर आहे आणि हा सगळा व्ह्यू आहे पूर्ण आमच्या आजूबाजूच्या परिसरातला.
सो पहिले दोन दिवस आम्ही गावी असतो अलिबागला, मोठे शापूर म्हणून अलिबागच्या अलीकडे आमचं गाव आहे तिकडे. आणि नंतर ना मग गौरीचे व्हिडिओ तर तुम्हाला आवडतातच आपले, आपल्या ठाण्याच्या घरी गौर असते, मामाच्या घरी आमच्या. सो उद्या आपण तिकडे जाऊयात. आज इकडे असणार आहे मी. दरवर्षी आम्ही पहिल्या दिवशी गणपतीसाठी गावी येतो आमच्या. नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी जके माळ मुक्ता फळा खचित करा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडी मुकुट शोभतो बरा, पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय
लंबोदर पीतांबर फणीवर
कंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेहळा. जय देव जय देव जय श्री शंकरा, हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू रामदासांतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा. पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी बजा तू जैसे नाही, चारी शमले परंतु न बोलवे काय. साई विवाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पावसी लवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरी उभा वामांगी रजमाई निर्जीव्य शोभा. पुंडलिकाच्या भेटी ब्रह्म आलेला, चरणी वाये भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, हो हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव तुळशी माळा गळा कटेवून जय पांडुरंगा, हो हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव नाथ हरिक्षेत्र पाळा, सुवर्णाची कमळे वनमा.
धन्य
देव जय पांडुरंगा, हो हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईच्या वल्लभ पावे जीवलगा. जय देव जय देव गणवली पिता तमेव तमेव बंधु सखा तमेव तमेव विद्या तमेव तमेव. हे धर जरा असंच धर, जसा मी धरलाय तसा हलवू नको.
करोमि यत्नं सकल परस्मं नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं.
देव तरी दिसतोय, माणसं दाखवायची का देव दाखवायचा असतो?
देव तुला पण
हरे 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 कृष्ण हरे कृष्ण राम.
मंगल मूर्ती
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
कारणी देह माझा पडावा, उपेशू नको पूर्णवंता अनंता रघुनायका
मागणेची आता
कैलास राणा शिव.
माझा छान देवासाठी त्याने लावीन चंदन.
फ्रेंड्स, मी गावी गेलेलो गणपतीसाठी, तर आता मी माझ्या घरी आलेलो आहे पुन्हा ठाण्यामध्ये. आम्ही एक दिवसच राहिलो आहे गावी गणपतीला, पहिला दिवस आणि आजचा दुसरा दिवस होता. तर माझे मम्मी पप्पा वगैरे थांबलेत आणि मी आणि सायली आम्ही आलेलो आहे इकडे. तर आम्ही आत्ता जस्ट रात्रीचे बारा वाजलेत, आम्ही मोठ्या घरी जाऊन आलो आहे तिकडे गावावरून आल्यानंतर ना. आणि तिकडे काय आज शूट वगैरे केलं नाही, तिकडे गौरीच्या दिवशी आणि दोन दिवसाचं विसर्जनाचं वगैरे शूट करेनच, कारण डेली पॉसिबल नाही होणार. आणि आपले रेसिपीचे व्हिडिओज पण थोडे दिवस स्किप होतील, कारण गणपतीला आम्ही मामाच्याच घरी असतो त्यामुळे, आणि मी ऑफिसवरनं वगैरे येतो तर मग वेळ नाही भेटणार मला करायला. आणि तिकडेच आमची सगळी मजा मस्ती असते. तर आमचा चिनू आमच्या मामाकडे होता दोन दिवस. चिनू त्याला आम्ही जस्ट घेऊन आलो आहे आत्ता, कारण घरी कोणीच नव्हता त्यामुळे त्याला तिकडे ठेवला होता. सो हा ब्लॉग इथेच एंड करतोय. Bye bye.